लक्ष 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 लक्ष.
भारतीय जनता पार्टी प्रदेश अनुशासन समितीवर डॉक्टर भारती पवार यांची नियुक्ती. भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश अनुशासन समितीची घोषणा करण्यात आली. सदर भारतीय जनता पार्टी प्रदेश अनुशासन समितीची घोषणा भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी प्राध्यापक अनिल सोले यांची तर अनुशासन समितीच्या सदस्यपदी नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुका दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या माजी कॅबिनेट मंत्री खासदार डॉक्टर भारती पवार यांची निवड करण्यात आली. भारतीय जनता पार्टी प्रदेश अनुशासन समितीच्या सदस्यपदी डॉक्टर भारती पवार यांच्या निवडीबद्दल जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, शंकर वाघ, भारतीय जनता पार्टी नाशिक शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांनी डॉक्टर भारती पवार यांचे अभिनंदन करत स्वागत केले. वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.